मागील 2 दिवसांपासून सुरू झालेल्या जोरदार पावसामुळे सुंडी तालुका चंदगड येथील वज्र धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला आहे. त्यामुळे पर्यटकांची पावले धबधब्याकडे वळू लागली आहेत. येथील डोंगर क्षेत्रात पाऊस होत असल्याने प्रवाह वाढू लागला आहे. त्यामुळे नैसर्गिक डोंगर कुशीतून प्रवाहित झालेल्या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक दाखल होऊ लागले आहेत. मागील 8 ते 10 वर्षांमध्ये हा धबधबा नावारूपाला आलाय. बेळगावपासून साधारण 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या धबधब्याकडे पर्यटकांचा ओघ वाढू लागलाय. विशेषतः रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेली हिरवीगार शेती आणि झाडे येथे येणाऱ्या पर्यटकांना मोहित करू लागली आहेत. त्याबरोबर या रस्त्यावर श्री क्षेत्र वैजनाथ मंदिर असल्याने भाविकाबरोबर पर्यटकही दाखल होऊ लागलेत. पाऊस अधिक सक्रिय झाल्याने नदी नाले आणि जलाशयाच्या पाणी पातळीतही वाढ होऊ लागली आहे. नदी नाले प्रवाहित झाल्याने धबधब्यांनाही पाणी येऊ लागल्याने खानापूर तालुक्यातील लहान मोठ्या धबधब्याबरोबर बेळगावपासून जवळ असलेला वज्र देखील प्रवाहित झाला आहे. येत्या दिवसात दमदार पाऊस झाल्यानंतर आणखी प्रवाह वाढणार आहे. शिवाय पर्यटकांचा ओघ देखील अधिक राहणार आहे.